नमस्कार. योगिता तकतराव लिखित आणि Chinmay Maydeo दिग्दर्शित सुखांत या नाटकाच्या संपूर्ण टीमला भरभरून शुभेच्छा देण्याकरता मी हा खास व्हिडिओ केलेला आहे. तर या नाटकाचा लवकरच प्रयोग होणार आहे. हे नाटक फार छान प्रकारे लिहिलं गेलेलं आहे आणि जो या नाटकाचा दिग्दर्शक आहे चिन्मय, त्याच्याबद्दल सांगायचं तर तो एक चांगला कवी आहे, लेखक आहे, त्यानंतर एक अभ्यासू नट आहे, एक बहुश्रुत कलाकार आहे. त्यामुळे दिग्दर्शक म्हणून देखील त्यांनी हे नाटक खूप छान प्रकारे आपल्यासमोर आणलं असेल अशी मला पूर्णपणे खात्री आहे. हे नाटक पाहण्यासाठी मी खरंच खूप उत्सुक आहे. या नाटकाच्या प्रयोगाला मी जाणार आहे आणि त्यासाठी मला खास आमंत्रित केल्याबद्दल मी चिन्मय तुझे आणि तुझ्या संपूर्ण टीमचे खूप खूप आभार व्यक्त करते. या नाटकाच्या सगळ्याच कलाकारांना, बॅकस्टेज कलाकार, ऑनस्टेज कलाकार, सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा. या नाटकाचे भरपूर प्रयोग व्हावेत, रसिकांचा खूप उदंड प्रतिसाद मिळावा, जाणकारांची कौतुकाची थाप मिळावी आणि खूप प्रयोग होत या नाटकाला खूप यश मिळावं अशा माझ्या मनापासून शुभेच्छा देते. ऑल the very best संपूर्ण टीमला.